नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता मुंबईतील सांताक्रूझ पूर्व येथील बृहन्मुंबई महानगरपालिका शाळा, नारियलवाडी, वाकोला पाईपलाईन रोड येथे स्वरसंध्या संगीत क्लासेसचे गुरुवर्य श्री संजय जी मुरुडकर आणि संगीत विशारद गायिका कुमारी रितिका मुरुडकर यांचा गुरुपौर्णिमा सोहळ्यानिमित्त गुरुपूजन सोहळ्याचे भव्य दिव्य आयोजन आई भवानी प्रासादिक भजन मंडळ वाकोला यांच्या माध्यमातून ठेवण्यात आले होते. यावेळी भजन महर्षी कैलासवासी परशुराम बुवा पांचाळ यांचे चिरंजीव सत्कार महर्षी श्री दत्ताराम पांचाळ यांची उपस्थिती लाभली. तसेच या कार्यक्रमाला भजन महर्षी श्री गोपीनाथ बागवे, श्री भगवानजी लोकरे, श्री प्रमोदजी हरियान बुवा यांनी आपली उपस्थिती दाखवून या कार्यक्रमांची शोभा वाढवली आणि हा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेला. मुंबई येथून सुनील पालकर यांची रिपोर्ट.
काही भजन महर्षी सोडा, पण सत्कार महर्षी मला होता आलं, कारण जिथे जातो तिथे माझा सत्कार होतो. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.